ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
मी मंत्री असताना महादेव जानकर साहेब यांच्या घरी एका लग्न समारंभ कार्यक्रमासाठी गेलो होतो. त्यावेळी महादेव जानकर लग्नानिमित्त घरीच होते. माझ्याशी बोलताना त्यांच्या घरातील सर्वजण म्हणाले की तब्बल 18 वर्षांनी आमचा मुलगा आज घरी आलेला आहे. 18 वर्षे घरी न जाणारा व सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी रात्रंदिवस धडपडत व झगडत राहून संघर्ष करणारा नेता परभणीकरांना खासदारकीच्या निवडणुकीत उमेदवार म्हणून लाभलेला आहे. हे आपले भाग्य आहे. परभणीकरांचा विकास करावयाचा असेल तर निश्चितपणे महादेव जानकर यांना आपणाला प्रचंड मताधिक्याने विजयी करावे लागणार आहे व मोदींच्या 400 पार या नाऱ्यांमध्ये आपला परभणीकरांचा खासदार हा महादेव जानकर यांच्या रूपात असणे गरजेचे असल्याचेही सांगून पुढे खोतकर काय म्हणतायत ते जाणून घेऊया.
निश्चितपणे जानकरसारखा अत्यंत संघर्ष योद्धा. मला आठवतं की मागच्या 3-4 वर्षापूर्वी त्यांच्या घरामध्ये कुठलं तरी लग्न होतं आणि त्या लग्नाच्या निमित्ताने मी त्यांच्या घरामध्ये गेलो. त्या दिवशी ते घरामध्ये होते, आम्हाला भेटले ते, सहज चर्चा निघाली. घरातले नातेवाईक सांगू लागले की आमचा मुलगा 18 वर्षानंतर घरामध्ये आज आला म्हणे. जो माणूस घरामध्ये 18-18 वर्षे पाऊल ठेवत नाही लोकांच्या सेवेसाठी, लोकांचं दुःख ऐकून घेण्यासाठी, आपल्यासारख्या माणसाला 18 दिवस बाहेर काढणं अवघड जाईल. पण 18 वर्ष घरामध्ये पाऊल न ठेवणारा माणूस माझ्या आयुष्यामध्ये पहिला माणूस मी बघितला की जो फक्त लोकांसाठी, जनतेसाठी अहोरात्र वाहून घेणार आहे. त्यामुळे त्या चर्चा बंद करा की जानकर कधी येतील परभणीला, कधी जातील. अरे रस्त्यावरचा माणूस आहे, झोपडीत राहणारा माणूस आहे, सातत्याने फिरणारा माणूस आहे, काही न लागणारा, तामझाम वगैरे काही नाही. अत्यंत चांगल्या माणसाची निवड यासाठी निश्चितपणे या तिन्ही नेत्याने केलेली आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे बंधू, या निवडणुकीमध्ये एक वेगळा विश्वास निश्चितपणे लोकांच्या मनामध्ये आम्हाला जाणवतो, तो तुम्हाला मला दिसतो. निश्चितपणे या निवडणुकीमध्ये आपल्याला जे माननीय मोदी साहेबांनी सांगितलं 400 पारचा आकडा, त्यामध्ये 400 मधला एक आकडा आपला जानकर साहेब निश्चितपणे या ठिकाणी पाहिजे आणि ते करण्याचं पवित्र काम आपण या वेळेस निश्चितपणे करू, मला खात्री आहे. आता आपल्या ह्या शिट्या बंद करण्यासाठी का माझं भाषण का मला प्रोत्साहित करण्यासाठी मला कळत नाही.
सिटी. वा वा. तरी धनुभाऊला जास्तीत जास्त वेळ मिळावा म्हणून निश्चितपणे मी आपलं भाषण लांबवणार नाही, पण मी जबाबदारीने सांगतो की परभणीमध्ये आमचा जिल्हा प्रमुख शिंदे, माधव आहे, काका आहे आमचे, माननीय माजी खासदार आहेत, ही सर्व मंडळी आमची आहे. परभणी शहरापासून, परभणी जिल्ह्यापासून जालन्यातले जे 4 तालुके येतात त्या चारही तालुक्यामध्ये कुठंही आम्ही इतरापेक्षा कमी राहणार नाही, सर्वात अगोदर पुढं राहू, एवढा शब्द तुम्हाला आजच्या प्रसंगी देतो आणि माझी रजा घेतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.